आपण पाहिलं तर तळा तालुक्यामध्ये एक 8 दिवस 10 दिवसांनी इन्कमिंग चालू आहे. आज एक मोठा पक्षप्रवेश, रवी भाऊ, त्यांचे सर्व परिवार, मुलगा नगरसेवक आहे, माजी नगराध्यक्ष आमच्या रेश्माताई त्यांच्या सौभाग्यवती, त्यानंतर आमचे आदिवासी एक भगिनी आहे नगरसेविका आणि असंख्य कार्यकर्ते, आज आदिवासी बांधव असेल, मुस्लिम बांधव असेल, घाटाडवाले असतील, या सगळ्यांनी आज जाहीर पक्षप्रवेश आज या हॉलमध्ये केला. आपल्याला माहिती आहे की आमचे जिल्हा प्रमुख, युवा सेनेचे जिल्हा प्रमुख, माजी जिल्हा प्रमुख अनिल नवगणे, हे सगळेच मंडळी आज जर आपण पाहिलं या पक्षप्रवेशाला मुंढे भाऊंच्या घराण्यामधले आज जर आपण पाहिलं तर हा मोठा पक्षप्रवेश मानला जातो आणि मी त्यांचं स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो. आणि त्यांच्या मागणी काय, फक्त विकास काम, वैयक्तिक कोणाचीच काय मागणी नाही आहे, फक्त या शहराचा आणि तालुक्यामधील गावांचा विकास व्हावा या एकाच मागणीच्या खातर ही सर्व मंडळी आलेली आहेत. मी त्यांचं स्वागत करतो.
भाऊ, आपण आता स्वगृही परतलेला आहात. एकंदरीत आपण भारतीय जनता पार्टीमध्ये गेला होता. भारतीय जनता पार्टीकडून आपल्या ज्या अपेक्षा होत्या, जी आपली कामं होती, ती पूर्ण झाली नाहीत का?
3 वर्षापूर्वी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. 3 वर्षापासून आज तगायत नगरसेवक 2 दिले. इथे एकही नगरसेवक नव्हता BJPचा, पण 2 नगरसेवक दिल्यानंतर इथली जी वस्तुस्थिती होती ती मी पलटी करून टाकली, चांगली बांधणी करायला सुरुवात केली. पण लोक माझ्याकडे येतात, लोकांना मग भारतीय जनता पक्ष असं का वाईट नाही मी बोललो, परंतु तिथे जी काम करण्याची पद्धत आहे त्या श्रीवर्धन मतदारसंघामध्ये मुळीच लक्ष देत नाही. जिल्हा प्रमुख असो, इथले कोण चिटणीस असो, कोणी असो, त्यांनी सरळ सरळ मला भेट झाल्यानंतर बोलले की जर तुम्हाला जे करायचं तर 2029 परत काही बोलायचं नाही, गप्प बसायचं. पण आमच्या लक्षात आलं की इथे जे आमदार खासदार जे आमच्या कामांकडे लक्ष देत नाही, विकास कामासाठी लोकांची गाराणी येतात, त्यांना कुठल्या प्रकारे आम्ही त्यांना उत्तर द्यायचं, ह्याच्यामुळे मी हा निर्णय घेतला. संपूर्ण गावाचे, संपूर्ण मोहल्ल्यांची, संपूर्ण आदिवासी वाड्यांचा सगळी सल्ला घेतला, आपण करायचं काय. लोकं म्हणतात जर विकास नाही तर मग ह्या पक्षाला पुजायचं काही, त्यापेक्षा तुम्ही दुसऱ्या पक्षात चला. तर मी बोला इकडे तिकडे न जाता स्वगृही जाऊया आणि आपला शिवसेना पत्करूया, आणि म्हणून मी आज प्रवेश केला.